जय जय रघुवीर समर्थ. मी कुमारी संध्या श्रीनिवास कुलकर्णी, राहणार माजलगाव, जिल्हा बीड. श्लोक क्रमांक एकाहत्तर. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. या श्लोकामध्ये समर्थांनी प्रभू श्रीरामाचं ना महात्म्य अत्यंत रसाळ पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. प्रभू श्रीरामाचं नाम घेतल्याने महादोष निघून जातात. महादोष म्हणजे नेमकं काय, तर बुद्धीचे दोष, वाणीचे दोष, देहाचे दोष, वंशाचे दोष, कुळाचे दोष, सर्व प्रकारचे दोष इत्यादी ते रामनाम घेतल्याने आपोआप निघून जातात. प्रभू श्रीरामाचं नाम घेतल्याने आपल्याला गती मिळते, प्रगती होते, वाटा सापडतात, खरा मार्ग मिळतो. काय करावं हे सुचत नसलं तर आपोआप सुचतं. एखादी गोष्ट कळत नसली की आपोआप कळती. प्रभू श्रीरामाचं नाम घेतल्याने शुद्ध पुण्य प्राप्त होतं. सकाम पुण्य हे संपणार असतं, शुद्ध पुण्य हे वाढत जाणार असतं, त्यातून आनंद प्राप्त करून देणारं असतं आणि देहाचे दोष देहाचे दोष हरण करणारं, त्यातून गती प्राप्त करून देणारं, पुण्य मिळवून देणारं प्रभू श्रीरामाचं नाम प्रभातकाळी उठून त्याचं चिंतन स्मरण करावं. जय जय रघुवीर समर्थ.